सोलापूर शहरात मटका, जुगाराचे अड्डे, हातभट्टी दारूची विक्री, देशी विदेशी दारूची प्राशन केंद्रे, गुटखा, मावा, डान्स बार असे अनेक 2 नंबरचे धंदे बिनदिक्कतपणे उघड उघड चालू असताना पोलीस मात्र हेतुपुरस्सर याकडे दुर्लक्ष करत आहेत.
सोलापूर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून 2 नंबर धंद्यांचा सुळसुळाट झाला असून पोलिसांचा या 2 नंबर धंदेवाल्यांना आशीर्वाद आहे की काय अशी शंका निर्माण होते. कारण सर्वच 2 नंबर धंदे छुप्या पद्धतीनं नव्हे तर खुलेआम सुरू आहेत. प्रथम आपण मटक्याचं उदाहरण घेऊ. सोलापुरात 6 कंपन्यांच्या अधिपत्याखाली सर्व 7 पोलीस ठाण्यांच्या हद्दीत गल्ली बोळात भर रस्त्याच्या कडेला हजारो टपऱ्यांवर मोबाईलद्वारे, ऑनलाईन चिठ्ठीद्वारे, UPIच्या माध्यमातून उच्चभ्रू मटका बहादरांकडून दररोज लाखो रुपयांचा मटका तर घेतला जातोच. शिवाय सोलापूर हे कष्टकरी लोकांचं शहर असल्यानं मोलमजुरी करून रोजीरोटीशी गाठ घालणाऱ्या कष्टकरी लोकांकडून चिठ्ठीद्वारे दररोज लाखो रुपयांचा मटका उघड उघड घेतला जात आहे. प्रत्येक टपरीवर मटक्याचा चार्ट अभ्यासासाठी उपलब्ध असतो. मटक्याचा निकाल ठळक स्वरूपात दर्शनी भागात लावला जातो. सोलापुरात मिलन डे, कल्याण आणि मेन बाजार अर्थात मुंबई हे 3 मटक्याचे प्रकार प्रामुख्यानं खेळले जातात. कंपनीवाल्यांची टपऱ्यांवरून चिठ्ठी गोळा करणारी टीम अद्याप कार्यरत आहे. या मटक्यामुळं अनेकांचे संसार देशोधडीला लागत आहेत, परंतु पोलिसांच्या आशीर्वादामुळं मटक्याचा 2 नंबर धंदा सध्या तेजीत सुरू आहे. सोलापुरात अनेक जुगार अड्डे बिनदिक्कतपणे पोलिसांच्या नाकावर टिच्चून सुरू आहेत. एका जुगार अड्ड्यावर केटीच्या माध्यमातून दररोज लाखो रुपयांचा मलिदा गोळा केला जातो. एका डावाला 1 ते 5 लाख रुपयांचा पत्त्यांचा जुगार खेळला जातो. यामध्ये प्रामुख्यानं 3 पत्ती अर्थात तिरट आणि अंदरबाहर हे एका डावात लाखो रुपये मिळवून देणारे शॉर्टकट प्रकार खेळले जातात. सर्व रोकड संपल्यानंतर जुगारी प्रसंगी आपले सोन्याचे दागिने गहाण ठेवून 10 ते 20% व्याजानं पैसे घेऊन पुढं खेळ चालू ठेवतात आणि कंगाल बनतात. जुगार अड्डे चालवणारे मात्र दररोज पैशाच्या राशीत खेळत असतात. याला आशीर्वाद कुणाचा तर केवळ पोलिसांचा आणि पोलिसांचाच. सोलापूर शहरात हातभट्टी दारूची पाकिटातून विक्री सर्वत्र गल्लीबोळातून, झोपडपट्ट्यांमधून, ओसाड जागेमधून कुणालाही न जुमानता उघड उघड केली जाते. त्याकडं पोलिसांचं कायम दुर्लक्ष असल्याचं नजरेस पडतं. बियर बार परमिट रूममध्ये परवडत नाही म्हणून सध्या 80% सुशिक्षित दारुडे देशी विदेशी दारू वाईन शॉपमधून खरेदी करतात आणि शेजारीच सोडा गाडी, अंडा ऑमलेटची गाडी, कोल्ड्रिंक हाऊस याचबरोबर दिसेल तो ठिय्या पकडून भर रस्त्यावर, रहदारीच्या ठिकाणी अथवा मैदानात पंक्तीनं दररोज दारू ढोसत असल्याचं नजरेस पडतं. यातूनच दररोज मारामाऱ्याही होतात. जास्त नशा झाली की झोकांड्या खात हे दारुडे रस्त्यावरून आरडाओरड करत, शिवीगाळ करत, महिलांची छेड काढत कसे बसे घरी पोहोचतात. याकडं पोलिसांचं हेतुपुरस्सर दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येतं. गुटखा, मावा, सुगंधित जर्दा, पान मसाला या पदार्थांना महाराष्ट्रात बंदी असताना सोलापुरात काही अपवाद वगळता सर्वत्र प्रत्येक पानपट्टीवर अर्थात पान टपरीवर तसंच किराणा दुकानांमधून गुटखा, ओला मावा, सुका मावा उघडपणे विकला जातो. यावर कधीतरी एकदा केसेसच्या नावाखाली वरवरची कारवाई केली जाते. पुन्हा पहिला पाढा 55 अशी स्थिती दिसून येते. सोलापुरात हद्दवाढ भागामध्ये डुप्लिकेट गुटखा तयार करण्याचे घरगुती कारखाने पॅकिंग युनिटसह चालवले जातात. एक तर धंदा 2 नंबरचा, त्यात पुन्हा वृत्ती 10 नंबरची असा प्रकार पाहायला मिळतो. सोलापूर शहर हद्दीत ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली अगदी पहाटेपर्यंत डान्स बार चालतात. यातील एक डान्स बार तर सोलापुरातील मध्यवर्ती भागात मोक्याच्या ठिकाणी चालवला जातो. या डान्स बारमध्ये रात्री 8:30 पर्यंत बारबाला फक्त गाणी म्हणतात. त्यानंतर बारबाला तोकड्या कपड्यात अश्लील हावभाव करतात आणि डान्स करायला सुरुवात करतात. त्यांच्यावर हजारो रुपये उधळले जातात. दारू पीत पीत डान्सचा आनंद आंबट शौकीन घेतात. प्रसंगी ते या बारबालांसोबत डान्सही करतात. पण पोलिसांची ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली चालणाऱ्या या डान्स बारवर कोणतीही हरकत नसते, हे विशेष. अशा प्रकारे सोलापूर शहरात मटका, जुगार अड्डे, हातभट्टी दारूची विक्री, देशी विदेशी दारूची प्राशन केंद्रे, गुटखा, मावा, डान्स बार असे अनेक 2 नंबरचे धंदे बिनदिक्कतपणे उघड उघड चालू असताना पोलीस मात्र याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत आहेत. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी या 2 नंबर धंद्यांकडे आपली वक्रदृष्टी वळवावी आणि हे 2 नंबरचे धंदे मुळापासून उखडून टाकावेत, हीच सर्वसामान्य सोलापूरकरांची अपेक्षा आहे.